खूप साऱ्या स्त्रिया माझ्याकडे येतात आणि म्हणतात की त्यांना सतत डोकेदुखी होत असते. असं वाटतं एक ओझं ठेवलंय त्यांच्या कपाळावर, डोक्याच्या पाठीमागे आणि मानेवर. जणू आतून कोणीतरी घट्ट पकडलंय. पण C T scan, M R I सगळं करून बघितलं आणि सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत. अनेक डॉक्टरांचा सल्ला घेतला, पण कशानेही बरं वाटत नाही आहे. हे फक्त डोकेदुखी नाही, तर हे टेंशन टाईप हेडेक आहे. स्त्रिया दिवसभर घर सांभाळत असतात, मुलांची काळजी घेत असतात, ऑफिस मीटिंग्स, ईमेल्स हे सगळं सांभाळत असतात. पण ह्या सगळ्यामध्ये ते स्वतःची काळजी घेत नाहीत. स्वतःसाठी एकही क्षण न देता ते सगळी कामं करत असतात. सतत तणाव आपल्या मेंदूमध्ये कॉर्टिसोल तयार करतो, जो आपल्या शरीराला सतत सजग ठेवतो आणि आपल्या स्नायूंना टाईट करतो, विशेषतः मान, खांदा आणि डोकं. जेव्हा हे सतत होत राहतं, त्यावेळी शरीराची सहनशक्ती संपते आणि ते डोकेदुखीच्या रूपात आपल्याला सिग्नल देतं की आपल्याला आता विश्रांतीची गरज आहे. त्यामुळे स्त्रियांनी स्वतःला गिल्ट फ्री विश्रांती देणं हाच याचा उपचार आहे.